नखे कधी काढावीत? आठवड्याच्या याच वारी नखे काढा, भाग्योदय होईल. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, नखे कधी काढावीत याबद्दल सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. नंबर एक, चुकीच्या दिवशी नखे काढल्याने जीवनात गरिबी व दारिद्र्य येऊ शकते. नंबर दोन, नखांचा संबंध शनिदेवांशी आहे. नखे अस्वच्छ असतील तर कुंडलीतील शनी कुपित होतो, त्यामुळे कामे होता होता बिघडतात, खोटा आळ येऊ शकतो. नंबर तीन, सोमवारी नखे काढणे शुभ समजले जाते. सोमवार हा शिव महादेव आणि चंद्रदेवांचा वार आहे. या दिवशी नखे कापल्याने व्यक्तीमधील तमोगुण कमी होतात, सोबतच घरातील आर्थिक स्थिती मजबूत बनते. सोमवारी नखे काढणे शुभ समजले जाते. सोमवार हा शिव महादेव आणि चंद्रदेवांचा वार आहे. या दिवशी नखे कापल्याने व्यक्तीमधील तमोगुण कमी होतात, सोबतच घरातील आर्थिक स्थिती मजबूत बनते. मंगळवार हा हनुमान आणि मंगळ ग्रहाचा वार आहे. या दिवशी नखे कापणे अशुभ असते. मात्र तुमच्या डोक्यावर कर्ज असेल तर मंगळवारी नखे कापल्याने कर्ज कमी होण्यास मदत होते. नंबर चार, मंगळवार हनुमान आणि मंगळ ग्रहाचा वार आहे. या दिवशी नखे कापल्याने आपल्यावरील कर्ज कमी होण्यास मदत होते. नंबर पाच, बुधवार हा श्री गणेशांचा वार व बुध ग्रहाशी संबंधित वार. ह्या दिवशी नखे अवश्य काढावीत. धनलाभ तर होतोच, सोबतच प्रगतीचे मार्ग देखील खुले होतात. गुरुवार भगवान विष्णू आणि देवगुरु बृहस्पती ह्यांचा वार आहे. ह्या दिवशी आपण नखे चुकूनही काढू नये, दुर्भाग्य आपला पिछा सोडणार नाही. शुक्रवार ह्या दिवशी नखे काढू शकता, पण नातेसंबंधात गोडवा येतो, भौतिक सुखा सुखात वृद्धी होते. नंबर सहा, गुरुवार भगवान श्री हरी विष्णू आणि देवगुरु बृहस्पतींचा वार आहे. या दिवशी नखे काढल्याने जीवनात दुर्भाग्य येते, आर्थिक आर्थिक परिस्थिती बिकट होते. नंबर सात, शुक्रवारी नखे काढणे शुभ समजले जाते. यावारी नखे काढल्याने नातेसंबंधात मधुरता येते. नंबर आठ, शनिवारी नखे कापू नयेत. या दिवशी नखे कापल्यास शनिदेव रुष्ट होतात, साडेसाती मागे लागते. शनिवार नखे कापू रविवार दिवस नखे काढण्यासाठी उत्तम मानला जातो.
या दिवशी नखे काढल्याने भाग्याची साथ मिळते. मात्र लक्षात ठेवा की उपवास किंवा व्रत असतील तर नखे चुकूनही काढू नका. व्रताचे संपूर्ण फळ मिळणार नाही. चतुर्थी, अमावस्या या दिवशी नखे कापू नयेत. रात्रीच्या वेळी नखे कापू नका. नंबर नऊ, रविवारचा दिवस नखे काढण्यासाठी उत्तम मानला जातो. या दिवशी नखे कापल्याने भाग्य म्हणजेच नशिबाची साथ मिळू लागते. नंबर दहा, मात्र लक्षात ठेवा, उपवास व्रत असेल तर नखे चुकूनही काढू नका. नंबर अकरा, एकादशी, चतुर्दशी, अमावस्या या दिवशी नखे कापू नये. नंबर बारा, रात्रीच्या वेळी नखे कापू नका. कुंडलीतील बलवान व शुभग्रह कमजोर पडू लागतात. परिणामी राहू, केतू, शनी या पापीग्रहांचा प्रभाव वाढतो व जीवन कष्टमय बनते. नंबर तेरा, नखे काढण्यासाठी सर्वोत्तम दिवस म्हणजे दशमी तिथी. एकादशीच्या आदल्या दिवशी दशमी येते. या तिथीला जया, विजया, शक्ती मनुष्यासोबत असतात. नंबर चौदा, जर तुम्हाला बाधा, नजरदोष, घरात सतत आजारपण, कोणी काही केलेले असेल तर दशमी तिथीला नखे नक्की कापा. या सर्व बाधा निघून जातील. पैसा येण्याच्या मार्गातील अडचणी दूर होतील आणि तुमचा भाग्योदय होईल. नखे कधी कोणत्या वारी काढावीत याबद्दल तुमच्या मनात आता कोणत्याही शंका राहिल्या नसतील अशी आशा करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.